ही चौथी पिढी आमची चालू आहे. ह्याच्यातनं आम्हाला डावलत असली तर आम्हाला ह्याचा विचार करावा लागेल.
बर.
आम्ही शेकापच्या बाजूने आम्हाला तिकीट मिळालं पाहिजे.
पण आता इथल्या स्थानिक लोकांमुळे विरोध होतोय किंवा शेकाप सोबत वाटतंय का तुम्हाला पण?
रासपमुळं आम्हाला त्रास होतोय.
पण रासप आता तुमच्या ग्रामपंचायतला तुम्ही सोबत घेतलं होतं, मग त्याचं कुठेतरी तुमच्या आता अंगावर आल्यास वाटतंय काय?
हां,
नाही नाही.
घेतलं नव्हतं
तो भेटलं नव्हतं.
हा, बर.
नव्हतं नव्हतं.
कारण तुमच्याशी त्यांनी युती केली का?
इ- इथे वैयक्तिक केली होती.
आमच्यामधला काही काही लोक त्यांच्याबरोबर असल्यामुळं त्यांचं त्यांचं पॅनल सेपरेट होतं.
शेकापमधली माणसं फोडून तिने रासपचे सीट घेतली.
हम्म, हम्म, हम्म.
साहेब, यातून एकच दिसून येते की या गावातल्या शेतकरी कामगार पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेचं तिकीट मिळावं, एवढंच आमची सर्वांची भूमिका आहे सध्या.
त्याच्यामुळं शेकापच्या आम्हालाही मिळलंच पाहिजे.
काय लुंग्या फुंग्याने सहकार्य करून त्यांचा तिथे गिरडीत हे आणलं. बोला बोला ना.
बोला, विचारा, काय विचारायचं?
नाव नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
नाव दत्ता तातोबा मेटकरी, घेरडी.
बरं, ह्याची बैठक काय बसले, कशासाठी बसले?
बैठक काय, आमच्यावर अन्याय व्हायला लागलाय. क कडपासून आम्ही आमच्या आज्या पंजापासून आम्ही अं, शेका पक्षाला रात्र रात्रीचा दिवस करून आम्ही रासार हे करून अं, आम्ही वीस वर्ष झालं ही वार्ड आणतोय आणि गावात पण सगळ्या कुठले पण आमदारकी असो, अं, जिल्हा परिषद असो, कुठले पण असो, आम्ही स- सहकार्य करून आम्ही रासार फिरतोय. तरी पण एवढा आमच्या अन्याय होत असला दुसऱ्या पक्षातला माणूस तर घेऊन ह्या तिकीट त्यांना देत असली तर त्यांचा बिन प- त्यांना सांगोल्याला कसा कचका बसला तसा कचका बसेल. आणि अजून इथनं मोहर लय दिवस आहे त्या.
पण इथल्या लोकांनी काय अपमान किंवा काय वाटते, काय काय केलंय तुमच्यासोबत, अन्याय काय केलाय वाटतं?
अनेक आहे ब- अनेक बाहेर निवडून आल्यावर ना दुसरी माणसं विरोधकात घेऊन येऊन नाचत होते आणि बैलगाडी उलटी ओढून नेली आमच्या घेरडी गावातनं.
हम्म हम्म हम्म.
हे आम्हाला दुःख आहे.
बर बर.
त्यांनी अन्याय केला तीच आम्हाला डोक्याला आमच्या बसलेला आहे.
पण अनिकेत भैयाला पण सध्या विचारात घेतलं जात नाही चर्चे सांगोल्यात, काय विषय?
आहे आहे आहे
हाय ते ते एक
मग ही सुद्धा राजकारण चुकीचं कुठेतरी शेकापमध्ये वाटतंय का?
विचारात आहे. नाही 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 नाही, बरं का, दोन्ही भाऊभाऊ एक आहेत.
एक
काही थोडस होत असतंय पण ती एकच आहेत, काय वेगळं नाही.
बरं, अनिकेत भैयाचा पराभव त्या गटामुळे झाला असं वाटतंय का तुम्हाला?
झाला म्हणजे शंभर टक्के झालाय,
बर, ठरवून पाडलंय का काय?
ठरवूनच पाडलंय.
बर, का सुपारी घेऊन?
ते त्यांच्या पक्षात ते आमच्या संघ नव्हता, त्यांनी राष्ट्रपक्ष तकडा असल्यामुळे अनिकेत भैयाचा थोड्या मतानं पराजय झाला.
म्हणजे रासपचा विरोध होता त्यामुळे झालं हे सगळं.
हा, मग त्याच माणसाला तुम्ही तर मोहर आणत असला, तुमचं काय भविष्यात काय होईल तेवढं ध्यानात ठेवा.
हम्म.
आणि इथनं मोहर आम्ही आहे.
वि- विरोध झेडपी पुरता आहे का पुढे पण असंच विरोध विरोध राहणार आहे व्यक्तीला पक्षाला त्या?
आता कायम राहणार की आम्हाला निष्ठावंत मागं सरलं म्हणजे ना आम्हाला काय तर डोकं असेल की त्यात.
बर बर, हे भविष्यात काय आमचं नकोच आहे त्यांनी, रासप नकोच आहे तुम्हाला.
आ- आम्हाला आमचा आमचा शेका पक्ष पाहिजे. रासप राष्ट्रवादी कुठलाच आम्हाला पक्ष नका आहे.
बर
आम्ही कट्टर शेकापची माणसं आहे.
बर,
त्यांनी तर आम्हाला डावललं, मग आम्ही आहे ते आहे.
हम्म,
पण पण स्वर्गीय गणपत आबा जर असते तर ही गोष्ट अशी घडवली असते.
त्यांनी गणपतराव देशमुख तर असते तर त्यांना दारात सुद्धा उभा राहू दिले नसते. ते अनुभव एक माणूस होते आणि जुना माणूस होता.
काय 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 म्हणला?
बर
गणपतराव देशमुख तर असते त्यांना त्यांनी दारात सुद्धा उभा राहू दिले नसते.
हा, बर,
ते तुम्हाला सांगतो, ही नवीन आमदार झाल्यामुळं ह्याला बाकीची दुसरी लई मांडवाली करायची माणसं लई झाली, त्यामुळे त्याला काही कळे नाही.
हा बर बर बर.
तर त्याचा कचका आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि वीस वर्ष झालं ही पाच नंबर वार्ड तर आम्ही शेकापमधनं जाणतोय.
जिल्हा परिषद नाही नाही जिल्हा परिषद पंचायत समिती ज्या वेळेस पाठीमागे लागायच्या त्यावेळेस गणपत आबा ह्या भागात यायचे, त्यावेळेस कशा पद्धतीनं नियोजन असायचे किंवा कशा पद्धतीने सोडवत होते तेडा?
सर्व
त्यांना माहितच होती ती जुनी माणसं कुठले, आपला कार्यकर्ता कुठला येतं आणि सुपारी घेऊन कुठला येतं, हे सगळं त्यांना माहित होत ना आमदार साहेबाला.
हा हा हा
मग यांना जवळ धरत होतं का या गाड्याला?
बर बर
नाही नाही नव्हतं.
नव्हतं. बर,
बर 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 बर.
झेडपीला ही गडी विरोधातच होती.
आहे. तर आमच्याकडे दोन उमेदवार इच्छुक आहेत शेकापतर्फे, तर त्यांना तिकिटासाठी आज या उद्या विचार करू अशी थोडीशी चालढकल चाललेली आहे. आणि जे आयाराम गयाराम आहेत किंवा जे बाहेरच्या पक्षातून जे उमेदवार उमेदवारी अगोदर त्या पक्षात काम करत होते आणि त्या ऐन वेळेला तिकिटाची जेव्हा वेळ येते तेव्हा ते मला उमेदवारी द्या अशी ती मागणी करतात आणि त्यामुळे थोडीशी टाळाटाळ होते. तर हे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. या कार्यकर्त्याचं मत असं आहे की आम्ही जवळ चाळीस ते पन्नास वर्षे एक मताने एक दिलाने जवळजवळ आबासाहेब पंचावन्न वर्षे या तालुक्याचे आमदार राहिले. आता तदनंतर मग हे असे आयाराम गयाराम जे कार्यकर्ते आले किंवा नेते आले इकडे आणि मग त्यांनी याच्यामध्ये थोडी फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न करून एक वेळचं आमदारकी अनिकेत भैयाचं आमदारकी गेली, अगदी सातशे मतांनी गेली. का गेली तर यातल्याच काही किंवा दुसऱ्या पक्षातून आलेले जे आयाराम आहेत,
इथं लीड कमी होतं काय एकोणीसला इथनं अनिकेत भैयाला काय परिस्थिती होती?
अनिकेत भैयांना
लीड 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 ज्यादा होतं,
गेल्या आताच्या जरा कमी होतं.
बर
लीड होत कमीच होतं, पण फक्त सातशे मतांनी त्या अपोजिटवाले विजयी झाले.
बर, कमी होतं, कमी होतं. बर,
तर त्याला <clears throat> हे बाहेरचे जे लोक आले तर त्यांनीही फोडाफोडी करून आणि काही लोक गद्दार निघाले, त्यामुळं पर
अच्छा, मग हम्म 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 हे गद्दारी केल्यामुळं राग आहे तुमच्या मनात.
नाही नाही
हम्म
गद्दारी.
तसा नाही, आम्ही पक्षश्रेष्ठी पन्नास वर्षे कार्यकर्ते आहोत किंवा पन्नास वर्ष आम्ही पक्षासाठी एकनिष्ठ राहतो की राहिलो.
हम्म हम्म हम्म
मग आता मग आम्ही कुठे जायचं?
हम्म
आमच्या म्हणजे ज्या पन्नास वर्षासाठी आम्ही तुम्हाला सहकार्य केलं आणि काल आलेला माणूस जर मला तिकीट द्या म्हणत असेल तर हे चुकीचं आहे.
मग हे आमचा आम्हाला एक एकनिष्ठ जे कार्यकर्ते आहेत किंवा जो प- क- सर्वसामान्य स म- मतदाते आहेत तर त्यांना हे मान्य नाही आहे. म्हणूनच आज एवढी थोड्या वेळामध्ये एवढे लोक अ, जमा झालेत आणि आमचा हा तीव्र विरोध आहे की इतरांना तिकीट मिळण्यासाठी आणि आमच्या शेकापचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ह्या दोघांपैकी कोणाला तिकीट द्यावं ही आमची अ, नम्र विनंती आहे. विनंती करून जरी साहेबांनी आम्हाला दुजोरा दिला तर आम्ही वेगळ्या.